छोट्या गावातील शाळकरी मुलीची मोठी स्वप्न आणि ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी केलेला संघर्ष यावर आधारित बाई तुझ्यापायी ही नवीन मराठी वेबसिरीज एकतीस ऑक्टोबर रोजी झी फाईव्हवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, अशी माहिती दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत दिली.
Sixteen by sixty four production निर्मित आणि निपुण धर्माधिकारी दिग्दर्शित बाई तुझ्यापायी ही मराठी web series Zee five O T T प्लॅटफॉर्मवर एकतीस ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होतीये. या मालिकेत साजिरी जोशी, क्षिती जोग, सिद्धेश धुरी आणि शिवराज वैचळ यांच्या प्रमुख भूमिका आहेत. एकोणीसशे नव्वदच्या दशकातल्या वडगाव या गावच्या पार्श्वभूमीवर घडणारी ही कथा एका तरुण मुलीची आहे, जी मुलगी अंधश्रद्धेला आव्हान देत शिक्षण घेते आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला जो संघर्ष करावा लागतो त्याचं कथानक या वेब सिरीजमध्ये असल्याचं दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. क्षिती जोग आणि साजिरी जोशी या कलाकारांनी त्यांचा भावनिक प्रवास, त्यामागचा संदेश आणि चित्रीकरणातील अनुभव शेअर केले. यावेळी कलाकार उपस्थित होते.